हाय नमस्कार मित्रांनो, नमस्कार माय बाप. तर बघा आता आमचा Sangha Marathi Manus YouTube चॅनलचा पहिला म्हणजे ब्लॉग सकाळ सकाळचा. तर धनेगावचं आमचं मांजरा धरण आहे का, ते फुल तुंबाळ भरलेलं आहे ना. आता इकडं फुल गर्दी आहे. तर आमच्या सर्व फॅमिली पाणी भरले, तळ भरले, ती बघण्यासाठी चाललेलो आहोत. तुम्हाला पण दाखवू आमचं तळ किती भरले, तुम्ही पण नक्कीच बघायला या.
बोल नकुशे.
हाय नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आमची
तुझा आता असाच निघाला आवाज पाहिला तर हा हे नमस्कार असा.
अरे म्हणू दे की हाय ना, आम्ही आमची पूर्ण आहे का फॅमिली आहे का डॅम बघायला जायला, तर आहे का फुल गर्दी भरलेली आहे, तर तुम्ही नक्कीच बघायला या.
हा
तर
गर्दी भरायची, अजून गर्दी भरलेली नाही.
आणि आज आमचा तळ बघायला बबू पण यायला लागलाय.
हॅलो,
बघू त्याला इतका पाण्याचा नाद आहे, कसा
ए ज्युनियर संघा हाय कर,
आज आता आम्ही हिडीव चालू आहे,
खेळतोय.
हाय करा, बाय बाय करा, बाय बाय कर, बाय बाय कर, हाय हाय आ, बघा.
आम्ही डॅमला आलो पुन्हा. हाय हाय.
एकच नंबर.
बुदको बुदको
तर मित्रांनो, तर अशा पद्धतीने आज आमच्या धनेगावचं मांजरा धरण भरलेलं आहे आणि मला
इकडे दाखव, इकडे दाखव खाली आपल्या.
तिथल्या बुक दाखव, बुक
खरंच मित्रांनो आनंद होतोय की आमच्या धनेगावचं मांजरा धरण भरलंय. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, तुम्ही सुद्धा आमच्या धरणाचा आनंद घ्यायला आमच्या धनेगाव नगरीमध्ये या आणि आल्यानंतर आमच्या नक्कीच संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला भेट द्या बरं का, कारण तिथं तुम्हाला गरम गरम चहा, भज्जी, पोहे, पुन्हा काय मकाचं कणीस, हा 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 अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या तिथं खायला भेटणार आहे.
मकाचं कणीस सांगू सांगू तुझ्या तोंडाला पाणी यायला लागलंय, राहू दे.
आणि पुन्हा विशेष म्हणजे धनेगावची स्पेशल धनेगावची आबा बाबा आता तर असली मच्छी चालू आहे ना, धुमाकूळ मच्छी चालू मित्रांनो. तर तुम्ही मच्छी खायला सुद्धा आमच्याकडे नक्की आल्यानंतर धनेगावचं धरण बघायला आल्यानंतर आमच्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला तुम्ही नक्की भेट द्या. आणि तुम्हाला ॲड्रेस माझ्या इंस्टाग्राममध्ये आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करा. आणि माझी इंस्टाग्रामची आयडी तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी व्हेरिफिकेशन आयडी.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, माझी एक आनंदाची बातमी मी सांगत आहे. मी या डॅमवर अकरा वर्षाचा असताना मी काम करीत होतो पहिला, पण माझ्या दैव कुळानं माझ्या नशिबानं नोकरी केली. पण ह्या काय यंदा शेतकरी संघटनानं काही हायगाई करू नका, तळ तुम्हाला फुल झालेला आहे. आज काय मनावती पीक काढा, सोनं पिकवा, ही तुम्हाला माझी हिडीव मधून मी खबर बातमी देतो. मी राहणारा खास ह्या धन्यागावचा आहे आणि तळ टाचू टाच भरलेला आहे.
खास या धनेगावचे गाववाले आहेत आम्ही.
हे बघा काय तुम्हाला खाली सोनं पिकवा, पाण्याचं तुम्हाला काही टेन्शन नाही, काही कमी नाही. घरोघर माझी बातमी ही तुम्हाला हिडीव बघा आणि बघायला मिळेल सगळ्याला, लेकरा बाळाला सगळ्यांना दाखवा. असं तळ भरलं तुम्हाला आता काही कोण्या गोष्टीचं कमी पडणार नाही आणि कमी होणार बी नाही. आणि पाणी तुम्हाला वर्षानुवर्षे हे माझं तळ धनेगावचं
असाच भरत राहील आणि शेतकरी बांधव माझा सुखी राहील, समाधानी राहील, आनंदी राहील.
सुखी राहील. एवढं माझी बातमी तुम्हाला हिडीव मधून बघा. मी तळ्याची बातमी द्यायला लागलोय.
तळ फुल झालेला आहे.
आता तुम्हाला तळ सुद्धा तुम्हाला दाखवतो मी आता.
हा तुम्ही उस लावा, तुम्ही काही करा, तुम्हाला काही कमी करे होणार नाही.
आता हो का आमचं
हे माझा हा काही नात नातरुंड आहे.
ती दाखवायला लागलाय ती तिकडं.
का बाय बाय कर बा, टाटा कर.
तर धरण बघायला चला म्हणते आधी लवकर.
हा दाखवा ते तळ. हा बघा म्हणतोय तेव्हा ते धरण बघा, धरण कसं. हा बाय बाय कर.
हम्म ज्युनियर सांगा म्हणतो आता तळ भरलंय.
हा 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 अशा हा असा हात करा, नमस्कार नमस्कार कर.
शेतकरी बांधवांनो, शेतकरी पुत्रांनो, ह्या भूमीतल्या माझ्या कट्टर शेतकऱ्यांनो, तुम्हाला आमचा ज्युनियर संघा सुद्धा हात जोडून विनंती करतोय, तुम्ही आता भिवू नका.
हा असा हा नमस्कार, हा हा नमस्कार करा.
धनेगावचं धरण भरलेलं आहे.
हा करा नमस्कार, हा कर नमस्कार.
सोनं पिकवा, नाना म्हणले तसं सोनं पिकवा आणि सोनं उगवा आणि सोन्यासारखं राहा आणि आनंद द्या, प्रेम द्या.
हा हा
आणि संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला यायला विसरू नका. तिथं फक्त जेवायलाच नका येऊ, तर फक्त भेट द्यायला जरी आला तरी आम्हाला आनंद होईल, समाधान होईल. आणि चला चला आता मित्रांनो तुम्हाला आमचं आता धरण दाखवतो. हे उतरा रे
चला,
उतरा रे, उतरा.
ज्युनियर संघा,
हा चला चला आता चला.
दरवाजा नाही रे होई होत लागतंय.
आमचं ना आमच्या ज्युनियर संघाच तरी ऐका, धरण बघायला या ना आमच्या हॉटेलला नक्की भेट द्या.
हा बघ, टाटा बाय बाय करा, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर.
हा हात जोड, हात जोड, हा हात जोडा.
हा हात जोडा, हात हा इकडे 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 हा इकडे हात जोड, हा हात जोड, हात जोड.
हा इकडे इकडे इकडे, हा हात जोडा मामा इकडे, हा हात जोड. हा तर बघा मित्रांनो, हात जोडून विनंती करतोय आमचा ज्युनियर संघा, तुम्हाला यावाच लागल.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार करा, नमस्कार. हा
साईड घालू का साईड तिथं?
चल चला.
ए चल ए गजा, दरवाजा उघड मला, चल इकडला दरवाजा उघड मला, चल लवकर.
चला आता आपण बघू तळ. हा? इथं लय आहे बघा, मी स्पेशल बबूचा दरवाजा उघडाय आहे.
खरंच मित्रांनो आनंदाची गोष्ट आहे बरं का, कारण आमच्या धनेगावचं धरण भरलं तर खालच्या भरपूर शेतकऱ्यांचं चांगलं होतं आणि कॅनल सुटल्यानंतर, गेट सुटल्यानंतर समोर पाणी जातं आणि शेतकरी बांधव खरंच खुश होतो. आणि शेतकरी बांधव खुश तर हा देश खुश, आणि आपला देश हा कृषी प्रधान देश आहे आणि पाण्याशिवाय तुम्हाला आता माहिती आहे बांधवांनो काही होऊ शकत नाही. शेतकरी पिकला, सॉरी पाणी पडलं तर शेत शेतकरी खुश राहील, शेत पिकल आणि तुम्ही आम्ही सर्वसामान्य जनता जी काय उद्योगपती आहे ते सुद्धा खुश राहू शकतात, कारण त्याच्याशिवाय खुश राहणं इतकं सोपं नाही. अय राणा इकडे चला.
पाणी हे जीवन हे.
पाणी ही जीवन आहे आणि खरंच वर्षानुवर्ष आमच्या धनेगावचं धरण भरत राहील, तुमच्या आशीर्वादानं भरावं आणि सर्वांचं चांगलं व्हावं. जे काय आमच्या इथे छोट्या मोठ्या कंपन्या झाल्या त्या कंपन्या चांगल्या नावारूपाला याव्यात, प्लस त्यांचं उद्योग चांगले वाढावेत. आमच्या भागातल्या, माझ्या केज तालुक्यातल्या, माझ्या बीड जिल्ह्यातल्या आणि विशेष म्हणजे माझ्या केज तालुक्यातल्या जनतेला कामधंदा भेटावा, नोकरी भेटावी, उद्योग भेटावे, कुणीही सुद्धा उपाशी मरू नये. तर आता तुम्हाला मित्रांनो आता फायनली, अरे बघा आमची संपूर्ण फॅमिली आली, तुम्हाला फायनली आता आमच्या धनेगावचं धरण दाखवतो. बघा कसं उसळून व्हायला लागलंय, उसळून लाटा यायल्यात. मित्रांनो आम्हाला खरंच अभिमानाची गोष्ट आहे, आमच्या धनेगावचं धरण भरलं तर आमची इज्जत आहे, आमची शान आहे.
वाचायला लागली.
तर बघा मित्रांनो हे धरण आहे आमच्या मांजरा धरण, धनेगाव प्रकल्प डॅम.
मित्रांनो, खरं जर बोलायचं म्हणलं तर फक्त आमचं धनेगावचं नाव कशामुळे तर फक्त आमच्या धरणामुळे.
बघा
आणि दुसरं जानूमुळे
हे कॅनल आहे तर हे काय तळ्याची लेवल झालेली आहे.
आणि काय काय टायमानं गेट असे ओपन होतील अशी मला एक शक्यता आहे.
कशाला आज दुपारी चार वाजता गेट ओपन होणार आहेत.
हा हा
तर मित्रांनो तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी आहे की मला अशी एक खबर आली की आता आमच्या धनेगावच्या धरणाचे गेट चार ते पाच वाजता सुटणार आहेत. तर तुम्ही नक्की बघायला या, आनंद घ्या, फक्त जपून घ्या.
हा
तळ्याच्या गेटकडे जास्त जवळ जाऊ नका, पाण्यासोबत मस्ती मजा करू नका. तुम्हाला ही सुद्धा आमची संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलच्या माध्यमातून तुम्हाला आमची कळकळीची विनंती. आलात तर एन्जॉय करा, लांबून सेल्फी घ्या, फक्त पाण्याच्या जवळ जास्त जाऊ नका, कारण पाणी हे धोकादायक आहे आणि तुम्हाला माहित नसतं की कुठं खोली आहे, कुठं म्हणजे कुठं खोली आहे, कुठं काय आहे ते आम्हाला माहित असतं गाववाल्याला, तुम्हाला माहित नसतं.
हा
म्हणून इथं भरपूर दुर्घटना होत्यात, कारण असे निष्काळजीपणा केल्यानंतर भरपूर आमच्या धरणामध्ये दुर्घटना झालेल्या आहेत. इथून पुढे होऊ नये, तुम्ही स्वतः काळजी घ्या. आणि नाना आता का तुम्हाला मित्रांनो अजूनही तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो मी. आमचे नाना या ठिकाणी ह्या ह्या धरणावरती कामाला होते आणि ह्या धरणाचा इतिहास, ह्या मांजरा धरणाचा इतिहास एवढा मोठा आहे मित्रांनो, मी तुम्हाला ह्या छोट्या ब्लॉगमधून किंवा या छोट्या युट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला नाही सांगू शकत, कारण ह्याच्यावरती एक मोठा ब्लॉकबस्टर सिनेमा होऊ शकतो इतका ह्या.
बाय ते किती काकडून गेलं आणि आमचा बाबू किती काकडायला लागला.
हे बघा आमचा ज्युनियर सांगा बघा कसं आमचा, अरे त्या मायला. आणि खूप मोठा इतिहास आहे. आणि या ठिकाणी आमचे नाना इथं कामाला होते आणि इथं कामाला असताना त्यांनी जे इथलं भोगलेलं आहे मित्रांनो, एक टोपलं उचललं तर एक टिकली भेटायची. त्या दिवशी मला आईने एक गोष्ट सांगितली, एक टोपल्याला एक टिकली असायची. टिकलीवर इथं काम केलेलं माझ्या आईनं स्वतः, माझ्या वडिलांना. आणि माझे वडील इथं विशेष म्हणजे कामाला होते, कामाला म्हणजे इथं सरकारी ड्युटीला होते, पण काय कारणास्तव काय गोष्टीमुळे त्यांना ते त्या काळामध्ये ते त्यांचा इथली नोकरी सुटली आणि त्याच्यानंतर काय गरिबीच गरिबी पाचवीला पुजलेली आमच्या. पण आता तुमच्या आशीर्वादानं सगळं चांगलं झालंय, सगळं सुखरूप आहे, सगळं आनंद आहे, सगळं व्यवस्थित आहे. तुमचं असंच प्रेम, अशीच माया राहू दे. आता बाकीचे नाना बोलतील. इथं इथं त्यांचं इथं वास्तव्य कसं होतं, त्यांनी काय काय केलं इथं आपण दोन मिनिटांमध्ये ऐकू. नाना इकडे या तुम्ही, इकडे या.
बाबू किती काकडायला लागलाय आपल्या.
असं या, म्हणजे आपलं धरण पण दिसतंय, तुम्ही पण दिसतो. खाली या.
खाली येतो.
तर बघा आमच्या ज्युनियर संघाला थंडी वाज, ए चल गाणे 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 खाली चला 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 चला.
अरे किती काकडायला लागलाय बाबा अंगावर कुठं
हम्म.
नाही ते बाबाजी आलं तर लय काकडायला.
ना ना सांगा ना ना थोडक्यात सांगा जरा आपल्या मांजरा धरणाचा इतिहास.
हा का नमस्कार मंडळीनो, मित्रांनो, तेव्हा का मी इथं नऊ दहा वर्ष काम केलेलं आहे पाया खणल्यापासून. शेवट मी तळ बांधल्यावर माझे एक दैव कुणाला मला माझ्या नशीब फुटलं, नोकरी केलेलं आहे. पण या शेतकऱ्यासाठी इतकं ह्या कष्ट केलेलं आहे मी ह्या डॅमवर, म्हणून याचा फायदा शेतकऱ्यांना उचलावा. आज वर्षानुवर्षे तळ भरत चाललेला आहे, शेतकऱ्याला सगळ्याच्या घराबारात सुख समाधान होईल. सोन्या नाण्यानं घरदार भरताल, रानामध्ये काही पीक सोनं पिकवा, पिकायची ताकद आहे. आता माग सरू नका, एवढी सांगून माझं संपितो.
आता थांबायचं नाही गाडी, आता थांबायचं नाही.
हा आता थांबायचं नाही, काही करा. आता पाच वर्ष तुम्ही ढिलं पडू नका पिकवा शेतीला. हा एवढं.
काही नाही मित्रांनो, नानाला फक्त एवढाच म्हणजे असं आनंद होतोय की बाबा आता जे आमच्या परिसरामधले आमच्या पंचक्रोशीमधले जे शेतकरी बांधव आहेत, आमच्या शेजारचे आमचे नायगाव, आनेगाव, भालगाव, बावची, पुन्हा इकडं खाली अंजनपूर कोपरा, इकडं शिरपूर डाब, इकडं प्लस खाली इकडे भरपूर गाव आहेत मित्रांनो.
हा हा सगळे खाली लांब लांब लांब
आता मी नावं एवढे घेऊ शकत नाही, बनसारवाडा असेल काय, भरपूर गाव आहेत ज्या गावाला आमच्या धरणाचा लाभ भेटतोय. त्यांनी आता खरं पुर परिपूर्ण लाभ घ्यावा. आणि धरण भरले कुणी आता हताश व्हायचे नाही, नाराज व्हायचे नाही. फुल आता जमामध्ये आता पीक काढायचं मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाही.
काहीच नाही.
फक्त नानाला एवढंच सांगायचे ह्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून,
हा
एवढा आम्ही असं मग
एक शेतकरी सुखाचा राहावा, शेतकरी संघटना सुखाची चालावी, जमीन भरपूर पिकावी आणि पाणी तुम्हाला कधीच कमी भरत राहील आणि फुल आईस मौज करा.
दरवर्षी तळ भरत राहील धनेगावचं धरण, दरवर्षी भरत राहील आणि तुमचा आनंद गगनात मावणार नाही, एवढं तुमचं सोनं
हा
पुन्हा एकदा शेतकरी मैदानात.
पिकवा. पुन्हा एकदा शेतकरी बांधव माझ्या भागातला पुन्हा एकदा मैदानात
हा रिना पाण्यातून शेतकरी मोकळ्या मनानं सुटल.
मुक्त हा ऋण. आणि लवकरच सरकार सुद्धा आमच्या शेतकरी बांधवांचं ऋण माफ करावा अशी आम्ही कळकळीची विनंती करतो सरकारला सुद्धा आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलच्या माध्यमातून.
हा हा.
आमच्या शेतकरी बांधव खुश तर आम्ही खुश. चला धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा.
धन्यवाद.